ही सत्य घटना आहे Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा येथील. प्रेम आंधळं असतं म्हणतात, ते काही खोटं नाही. प्रेमापायी कोण काय करेल ते काही सांगता येत नाही. साक्षी व जितेंद्रचे एकमेकांवरती प्रेम असूनही साक्षीच्या कुटुंबियांनी तिचा विवाह शुक्रवारी तेवीस रोजी साक्री येथील त्यांच्याच समाजातील एका तरुणाशी लावून दिला. त्यानंतर साक्षी ही पंचवीस रोजी सायंकाळी सासरी विवाहाची हळद फेडून मोंढाळे रोडवरील आपल्या माहेरी आली होती. असे काय झाले पुढे की ज्यामुळे त्या दोघांनीही हा टोकाचा निर्णय घेतला? अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर नेमकं काय घडलं ते बघूया. साक्षी ही पाचोरा येथील वरखेडी गावामध्ये राहत होती. तेवीस तारखेला तिचा विवाह झाला होता. दोन दिवसांनी लग्नाचा आनंद घेऊन साक्षी माहेरी आली होती. पाचोरा वरखेडी रोडजवळील रावण दहन मैदानाच्या जवळ राहत असलेला जितेंद्र राठोड हा रोजंदारीवर फोटोग्राफीचे काम करायचा. जितेंद्रच्या घरापासून केवळ पन्नास मीटर अंतरावर मासेमारी करणारे सोमनाथ भोजू भोई यांची मुलगी साक्षी ही राहत होती. दोघांची एकमेकांशी नजर भिडली होती. दोघेही तारुण्याच्या भरात होते. हे वयच असतं, त्यामुळे साक्षी आणि जितेंद्र यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले होते. परंतु कुटुंबियांना त्यांनी सांगितले नव्हते. दोघेही एकमेकांच्या प्रेमात नकळत अखंड बुडाले होते. आपल्या घराचा, आपल्या पालकांचा काहीही विचार न करता दोघेही प्रेमबंधनामध्ये अडकले होते. आता गाव म्हटलं की कोणतीही खबर जरी कुणाच्या कानी जरी पडली तरी ती पूर्ण गावभर पसरते. कुणाला आपल्या प्रेमाचा थांगपत्ता लागू नये म्हणून ते पडक्या अंगणवाडीत भेटत असत. दोघांच्या भेटीचा जणू तो पॉइंटच बनला होता. ती पडकी अंगणवाडी असल्यामुळे तिथे कुणी जास्त फिरकत नसे, त्यामुळे त्यांना कोणी पाहण्याचा तिथे प्रश्नच येत नव्हता.
तिथे कुणीही फिरकत नव्हते. त्यामुळे त्यांना तिथे कुणाचीही आडकाठी नव्हती. पण म्हणतात ना की कुठे ना कुठेतरी काहीतरी पुरावे माणूस सोडत असतो. तसेच त्यांच्या या प्रेमरंगाची खबर ना जाणे कशी पण घरच्यांना मिळाली. त्यांनी अगोदर समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण त्यातूनही काही निष्पन्न झाले नाही. दोघेही आपले प्रेमभंग करायला तयार नव्हते. त्यामुळे साक्षीच्या वडिलांनी साक्षीसाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. जेव्हा ही बातमी साक्षीला कळली तेव्हा तिनं सर्व काही जितेंद्रच्या कानी घातलं. पण जितेंद्रने आत्ताच बारावीची परीक्षा पास केली होती. त्यामुळे साक्षीच्या घरच्यांचा जितेंद्रसाठी नकारच होता. त्यांनी साक्षीसाठी मुलगा बघितला, लग्न ठरलं. पण साक्षी मात्र त्या विरोधात होती. तिला काहीही करून जितेंद्रसोबतच लग्न करायचे होते. त्यामुळे तिच्या घरच्यांनी लगेचच तिचे लग्न लावून दिले. लग्न झालं तरीही साक्षीच्या मनात मात्र जितेंद्रच होता. तिला आणि जितेंद्रला काय करावे काहीच कळत नव्हते. कारण दोघं एकमेकांशी खूप प्रेम करत होते आणि आपला विवाह व्हावा असेच त्यांच्या मनी होते. पण घडले मात्र वेगळेच होते. घरच्यांनी आणलेल्या दबावामुळे ती ह्या लग्नाला कशीबशी उभी राहिलेली होती. जितेंद्र मात्र हतबल होऊन हे सारं काही पाहत होता. तेवीस तारखेला साक्षीचे लग्न एकदम थाटामाटामध्ये झाले. प्रेम एकाशी करून लग्न दुसऱ्याशी करून ती तिच्या सासरी गेली होती. सासरी पहिला दिवस कसाबसा गेला. दुसऱ्या दिवशी हळद फेडून म्हणून ती माहेरी येणार होती आणि त्या क्षणाची ती खूप आतुरतेने वाट पाहत होती. कारण माहेरी आल्यावरती तिला जितेंद्र भेटणार, दिसणार होता. तिचा जीव त्याच्यासाठी कावरा बावरा झाला होता. जेव्हा ती बाहेर आली तेव्हा देखील तिला कधी एकदा बाहेर जाते आणि जितेंद्रला भेटते अशी हुरहुर लागली होती. पण घरचे मात्र तिला बाहेर सोडायला तयार नव्हते.
तिला सर्वजण समजावून सांगत होते की आता तुझं चांगलं आयुष्य सुरू झालं आहे, तुला चांगला नवरा भेटला आहे, त्याच्यामुळे आता तू तुझं झालेलं मागचं सारं काही विसरून जा आणि पुढे चांगलं भविष्याकडे बघ. तुझ्याकडे चांगलं घरदार, चांगला नवरा आहे, ह्या गोष्टीकडे लक्ष दे. ती वरून वरून जरी होला हो देत असली तरी आतून मात्र ती फक्त जितेंद्रचा आणि जितेंद्रचाच विचार करत होती. तिला कधी एकदा बाहेर पडू आणि जितेंद्रला भेटू असे झाले होते, पण ते मात्र शक्य नव्हते. त्यामुळे त्या रात्री तिने कसाबसा तो डाव साधला. रात्री साक्षीचे कुटुंबीय झोपलेले असताना ती तिथून कशीबशी बाहेर पडली. पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास साक्षीच्या घरातील एका सदस्यास लघुशंकेसाठी जाग आली. त्यासाठी तो घराबाहेर निघत असताना त्याची नजर साक्षीच्या अंथरुणाकडे गेली असता ती नजरेस पडली नाही. सर्वत्र शोधाशोध सुरू झाली, पण कुठेही तिचा पत्ता लागेना. त्यानंतर शंका आल्यामुळे त्यांनी जितेंद्रच्या घरी जाऊन देखील पाहिले, पण तोही घरी नव्हता. तेव्हा त्यांना आता खात्री पटली की हे दोघेही कुठेतरी पळून गेले. त्यावेळी शोध सुरू झाल्यानंतर साक्षीच्या घरापासून केवळ वीस फूट अंतरावर असलेल्या पडक्या अंगणवाडीत च्या छताच्या कडीला एकाच दोराने गळफास घेतलेल्या अवस्थेत या दोघांचे मृतदेह आढळले. दरम्यान मयत साक्षी भोई हिच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पती असा परिवार आहे. तर मयत जितेंद्र राठोड याच्या पश्चात आई, वडील व तीन बहिणी असा परिवार आहे. जितेंद्र राठोड याचा परिवार मोलमजुरी करतो, तर साक्षी भोई हिचा परिवार मासे विक्री करून उदरनिर्वाह करतो. आपल्याला सोबत जगता येणार नाही तर सोबत मरू तर शकतो या भावनेने त्या दोघांनी आपले जीवन संपवले. या घटनेने पाचोरा तालुक्यात खळबळ उडाली असून दोघांच्या कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळला होता. घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे निरीक्षक व त्यांचे सहकारी यांनी प्रकरणाचा तपास केला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते ते तुम्ही नक्की कळवा. अशाच घटनांची माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तुम्ही ही घटना ऐकलीत म्हणून तुमचे धन्यवाद.